महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा NH 953 रस्त्याच्या कामामुळे शेतकरी उद्ध्वस्त, पूर्वसूचना न देता काम सुरू असल्याचा आरोप, लाखोंच्या पिकाचे नुकसान, नुकसानग्रस्त शेतकरी व्यावसायिक यांना योग्य ती भरपाई द्यावी, अन्यथा मोठे जन आंदोलन, माननीय आमदार JP Gavit. Surgana तालुक्यातील भिंतबारी ते ठाणपाडा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 953 वरील रस्त्याचे काम सुरू असताना शेतकरी व दुकानदारांना कोणतीही पूर्वसूचना न देता शासन व ठेकेदारामार्फत काम सुरू करण्यात आले असा आरोप करण्यात आलाय. या बेजबाबदारपणामुळे शेतकऱ्यांचे स्ट्रॉबेरी, टोमॅटो, घेवडा, हरभरा, गहू यासारखे चालू पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी पूर्णपणे अडचणीत सापडले आहेत. रस्त्यालगत असलेल्या अनेक शेतजमिनी व घरांवर थेट परिणाम झाला असून भिंतबारी, घागबारी, उंबरपाडा, नागझरी, सराड, बोरगाव, पोहाडी, हतगड, ठाणापाडा या परिसरातील शेतकरी व नागरिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. काही ठिकाणी रस्त्यालगतची घरे जाण्याच्या मार्गावर असल्याने नागरिकांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण आहे. या गंभीर विषयावर सराड येथे शेतकरी व दुकानदाराची तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत माजी आमदार कॉम्रेड JP Gavit, comrade Janardan Bhoye यांनी शासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी काशीनाथ हाडस, केशव भोये, दिनकर गायकवाड, भगवान गांगुर्डे, गोकुळ महाले, कांतीलाल भोये, रेवणनाथ भोये तसेच प्रगतशील शेतकरी देवेंद्र गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. बैठकीत सर्वानुमते ठराव करून केंद्र सरकारने तात्काळ नुकसानग्रस्त शेतकरी व दुकानदारांना योग्य ती भरपाई द्यावी तसेच पुढील काम करताना पूर्वसूचना देण्यात यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून याबाबत शेतकऱ्यांच्या मागण्या मांडणार आहोत. त्यांनी आमच्या मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी आमदार JP Gavit व शेतकरी वर्गाकडून देण्यात आलाय. या घटनेमुळे सुरगाणा तालुक्यातील शेतकरी वर्गात प्रचंड संताप असून शासनाच्या निष्काळजी धोरणाविरोधात वातावरण तापले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, बोरगाव.
या एक महिन्याच्या जवळपास आपला नाशिक वणी सापुतारा रस्त्याचं भिंतबारी ते आपला हातगड अशा अशा प्रकारचा हा नॅशनल हायवेचं काम चालू झालेलं आहे. परंतु हे ज्या रूटने हा रस्ता जातोय तिथल्या शेतकऱ्यांना कोणाला याची कल्पना दिलेली नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनीमधून नव्याने खोदकाम चालू झालेलं आहे. त्याची धूळ उडते, जवळजवळ दोन्ही बाजूला 500-500 मीटरपर्यंत धूळ त्या पिकांवरती बसते आणि पूर्ण बागायत पिकाची नुकसान झालेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून आता नव्याने खोदकाम चालू झालेलं आहे त्याची कुठलीही कल्पना शेतकऱ्याला दिलेली नाही आणि त्यामुळं शेतकरी अत्यंत असमंजसमध्ये आहे की आपली जमीन एवढी कशासाठी घेतात, अक्वायर करतात, का त्याची नुकसान भरपाई पण नाही. सरकारने अक्वायर केली असेल तर त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. आणि म्हणून आज इथं सराड ह्या गावी हातगड ते भिंतबारी घागबारी इथल्या शेतकऱ्यांची एकत्र बैठक बोलवली. सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जी जमीन आमची रस्त्यामध्ये जाते त्या जमिनीची किंमत मिळावी आणि रस्त्याचं लाईन आउट कुठून आहे आणि ती कशा पद्धतीने म्हणजे काम चालू झालेलं आहे तर त्याची आम्हाला इत्थंभूत माहिती पाहिजे. आणि त्यासाठी उद्याला कलेक्टर ऑफिसला आम्ही जाणार आहोत. शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ येणार आहे आणि ही जमीन कायमस्वरूपी जाणार आहे. पण ती जर बिगर पैशाची बिगर नुकसान भरपाई देण्याऐवजी रस्ताच होणार असेल तर त्याचा शेतकऱ्यांचे फार मोठी नुकसान होणार आहे. गरीब शेतकरी आहे, फार छोटा छोटा खातेदार आहे, कोणाकडे 1.5 एकर आहे, कोणाकडे 2 एकर आहे. हा अत्यंत अल्पभूधारक शेतकरी आहे आणि त्याची जमीन जर तेवढी गेली तर त्याला जगण्याचं साधन पण नाही आहे. म्हणून उद्याला कलेक्टरला ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाणार आहोत, कलेक्टरच्याकडे निवेदन देणार आहोत आणि कलेक्टरना विनंती करणार आहोत की ठेकेदार, नॅशनल हायवेचे इंजिनियर आणि ते सर्व टेक्निकल लोक आणि कलेक्टर साहेब अशा पद्धतीचं एकत्र आमची मिटिंग बोलवावी आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा आणि हे जे काही काम चालू झालं आहे त्याची पूर्ण माहिती शेतकऱ्यांना पण मिळावी आणि जमिनीची जेवढी नुकसान होईल तेवढी नुकसान भरपाई जसं दिंडोरी तालुक्याच्या लोकांना दिली तशा प्रकारे सुरगाण्याच्या ह्या हातगड ते घागबारी एवढ्या पट्ट्यातील लोकांना ज्या जमिनीमध्ये रस्ता जातोय त्या लोकांना त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. याच्यासाठी उद्याला आम्ही जातोय. जर सरकारने मात्र अत्यंत तीव्र केलं जाईल. जे शेतकरी 150-200च्या जवळपास आहेत ते सर्व शेतकरी ह्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आंदोलनामध्ये रस्त्यावर येतील अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे आणि त्यामुळं सरकारच्याकडून आमची अपेक्षा आहे की ताबडतोब ह्या लोकांना नुकसान भरपाई आणि त्या रस्त्याची सर्व कल्पना माहिती ह्या लोकांना दिली पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांना दिली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.